डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या जुन्या पेन्शनसाठी चौदा तारखेपासून बेमुदत संप.
देशमुख कृषी विद्यापीठातील सगळ्या कर्मचारी जे टी सी पी एस आणि एन पी एसमध्ये आहे, जुन्या पेन्शनसाठी राज्य शासनाच्या विरोधात हा मोर्चा आयोजित किंवा संप आयोजित केलेला आहे आणि हा संप कायमस्वरूपी राहणार आहे जिथपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाही. निश्चितच आपल्याला माहीत आहे की बा जर पेन्शन नसेल तर उत्तरार्धात वाईट दिवस येण्याशिवाय पर्याय राहिला नाही आमच्या समोर. आणि सगळ्यांचा अनुभव घेता ही पेन्शन आम्हाला लागू झाली पाहिजे. शासनाने विविध कारणं सांगितले तरी पण सुद्धा त्या कारणावर आमचा विश्वास नाही. समिती गठीत केली आहे त्याच्यावरही आमचा विश्वास नाही. कुठेतरी आम्हाला जाहीर करायला पाहिजे, पेन्शन आणि लेखी स्वरूपात द्यायला पाहिजे, तेव्हाच आम्ही हा संप बंद करणार आहे. नाहीतर आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी हा संप कायम ठेवणार आहे आणि निश्चितच याचे परिणाम सुद्धा दूरगामी होतील आम्हाला माहीत आहे, तरी पण आम्ही लढा कायम ठेवणार आहे. धन्यवाद.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? एकच मिशन.